पंचायत समिती वणी अंतर्गत येणाऱ्या नायगाव बुद्रुक केंद्राकडून केंद्रस्तरीय क्रीडा महोत्सवाचे आयोजन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुरड येथे करण्यात आले होते. या तीन दिवसीय महोत्सवाच्या कार्यक्रमाचे उद्घाटन विनोद वासेकर यांच्या हस्ते करण्यात आले. या केंद्रस्तरीय क्रीडा महोत्सवामध्ये खेळाडू विद्यार्थ्यांनी आपले कौशल्य प्रदर्शन केले. ध्वजारोहण आणि मशाल प्रदर्शन पुरडचे सरपंच ज्योतिष टोंगे यांच्या हस्ते करण्यात आले. या संपूर्ण क्रीडा महोत्सवासाठी गावातील ग्रामपंचायत सदस्य फाल्गुन गोहोकर यांच्यासह गावकरी, शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत, युवक व सर्व पदाधिकाऱ्यांनी आपली जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली.
मी फाल्गुन गोहोकार, पुरड येथील ग्रामपंचायत सदस्य. आज केंद्रस्तरीय खेळ हे आमच्या पुरड गावाला दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस हे पुरड गावामध्ये यांचं आयोजन केलेलं आहे. त्या आयोजनामध्ये केंद्रातील दहाही गावाचे विद्यार्थी इथं सहभागी होत आहे. आज ह्या कार्यक्रमाचं मोठ्या थाटामध्ये उद्घाटन झालं आणि आज या गावातून विद्यार्थी तसेच शिक्षकवृंद तसेच गावकरी लोक ह्या पुरड गावामध्ये आलेले आहेत. त्यांचं मी माझ्या ग्रामपंचायतच्या वतीने तसेच गावाच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. आणि हा जो कार्यक्रम आज आमच्या गावामध्ये होत आहे, ह्या कार्यक्रम गेल्या अनेक वर्षापासून आम्ही यांची उत्सुकता होती की हा कार्यक्रम आमच्या गावाला व्हा आणि झाला पाहिजे, परंतु असं होत नव्हतं. आणि आमच्या जिल्हा परिषद शाळेचे जे शिक्षक वृंद आहेत, मसराम सर तसेच सीमा मॅडम तसेच आमचे शिक्षक वृंद आहे, यांच्या अथक प्रयत्नातून आज दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसचे हे जे क्रीडा महोत्सवाचे कार्यक्रम केंद्रातील गाव पुरड येथे घेत आहे, त्याबद्दल मी त्या शिक्षक वृंदांचाही आभारी आहे. आणि हे जे क्रीडा महोत्सव आमच्या पुरडमध्ये घेत आहे, त्यामध्ये जे सहभागी होणारे चमू आहेत त्यांनी उत्तमरित्या आज सादरीकरण केलं आहे, शोडरील केलेलं आहे आणि काही वेळातच त्यांचं सांस क्रीडा हे क्रीडा महोत्सव हे सुरू होणार आहे. हा कार्यक्रम आजपासून तीन तारखेपर्यंत सतत चालणार आहे. तरी आपण सर्वांनी आमच्या पुरड गावाला भेट द्यावं अशी मी गावकऱ्यांच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
आज आमच्या पुरड गावामध्ये पंचायत समिती वणी या यांच्या वतीने केंद्रीय क्रीडा महोत्सव हा मोठ्या थाटामाटात साजरा होत आहे. तरी आमचे शिक्षक वर्ग, विद्यार्थी वर्ग तसेच गावकरी आणि ज्येष्ठ यांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिल्यामुळे त्यांच्या हार्दिक शुभेच्छा.